नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैलेंद्र आहे. मी खेडेगावात राहत होतो. माझं BCom झालेलं होतं, परंतु मला शहरामध्ये कोणतीही चांगली नोकरी लागली नाही. त्यामुळे मी गावाकडे वापस आलो. शहरामध्ये राहत असताना मला 5 ते 6 हजार रुपये महिन्याच्या नोकऱ्या भेटत होत्या आणि त्यामुळे माझा तेथील राहण्याचा खर्च सुद्धा भागत नव्हता. त्यामुळे शेवटी कंटाळून मी गावाकडे वापस आलो होतो. आता गावाकडे आल्यानंतर माझ्या वडिलांची शेती होती, त्यामुळे मला शेती करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. शेतीबरोबरच मी गावामध्ये पानटपरी टाकली होती. पानटपरीवर माझा चांगला व्यवसाय होत होता. 400-500 रुपये रोज मी कमवत होतो. 12 ते 15 हजार रुपये महिन्याला मला इन्कम भेटत होता. त्यामुळे शहरामध्ये राहून 5-6 हजार रुपये पगार मिळवण्यापेक्षा गावाकडे पानटपरी टाकून मी 12 ते 15 हजार रुपये कमवत होतो. त्यामुळे मला खूप बरं वाटलं होतं. त्याचबरोबर मी गावी राहत असल्यामुळे माझी शेतीसुद्धा पाहत होतो, कारण पानटपरीवर मला फक्त सकाळ आणि संध्याकाळ दोनच वेळेस गिऱ्हाईक राहत होते. दुपारी कोणीही गिऱ्हाईक राहत नव्हतं. तेव्हा मी टपरी बंद करून शेतामध्ये जात होतो आणि शेतातील कामं करत होतो, तसेच शेतातील मजुरांना मदत करत होतो. त्यामुळे माझं पानटपरीचं काम होत होतं व शेतीचं काम सुद्धा होत होतं. त्यामुळे मी आनंदात होतो. आता मी 27 वर्षाचा झालो होतो. माझ्याबरोबरच्या जवळपास सर्वच मुलांचे लग्न झाले होते, परंतु माझं लग्न अजून झालं नव्हतं. पाहुणे मला बघायला येत होते, परंतु मुलगा शेती करतो म्हटल्यावर वापस जात होते. त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला पानटपरीची चांगली कमाई येते, परंतु लोक पानटपरी हा शब्द ऐकल्यावर नाक मुरडत होते. त्यांना ते कमीपणाचं वाटत होतं. त्यामुळे कोणीही मुलगी द्यायला तयार होत नव्हतं. म्हणून मी परेशान झालो होतो, कारण माझ्याबरोबरचे सर्व मुलांचे लग्न होऊन त्यांना मूलबाळ व्हायला सुरुवात झाली होती, परंतु अजून मला कोणीही मुलगी द्यायला तयार नव्हतं. त्यामुळे आता काय करायचं या विचारामध्ये मी होतो. आता आम्हाला पानटपरीचं चांगलं उत्पन्न येत होतं. त्यामुळे मी मोटरसायकल विकत घेतली होती. शहरातून मी माझ्या टपरीकरता लागणारं सामान मोटरसायकलवर जाऊन आणत होतो. असाच एके दिवशी मी शहरामध्ये सामान घ्यायला गेलो होतो. तिकडून वापस येत असताना रस्त्यावर मला एका मुलीने हात दिला. ती दिसायला खूप सुंदर होती. तिने छान मेकअप केला होता व ड्रेस सुद्धा खूप छान घातला होता.
त्यामुळे मी तिच्याकडे आकर्षित झालो. तिने हात दिल्यावर मी गाडी थांबवली व तिला विचारलं, कुठे जायचं? तिने सांगितलं की मला पुढच्या गावी जायचं आहे, प्लीज लिफ्ट द्या असं ती म्हणायला लागली. तेव्हा तिला म्हणालो, काही हरकत नाही, बस असं म्हणून तिला मी माझ्या गाडीवर बसवलं. त्यानंतर गाडीवर बसल्यावर ती मला विचारायला लागली की कुठे गेला होतात? तेव्हा मी सांगितलं की माझं गावात दुकान आहे, त्याकरता मी सामान घ्यायला शहरामध्ये गेलो होतो असं तिला सांगितलं. ती म्हणाली की मग किती पैसे कमवतात? मी सांगितले की 15,000 रुपये महिन्याला दुकानातून येतात व शेतीतून मला वर्षातून 4-5 लाखांचं उत्पन्न भेटतं, त्याच्यावर माझं व्यवस्थित भागतं असं तिला सांगितलं. ती म्हणाली, खूपच छान, तुम्ही रोज अपडाऊन करता का असं तिने मला विचारलं. तेव्हा मी तिला सांगितलं की नाही, मी फक्त रविवारच्या दिवशी दुपारी 12 नंतर शहरामध्ये जातो व तिकडून 4 वाजता वापस येतो, रोज जात नाही असं तिला सांगितल्यावर त्यानंतर पुढे तिने मला 5 किलोमीटर नंतर गाडी थांबवायला सांगितली. तिथे वस्तीवर ती उतरली. तिने माझे आभार मानले. ती मला thank you म्हणाली आणि त्यानंतर ती चालली गेली. एवढी सुंदर मुलगी माझ्या गाडीवर बसली होती आणि माझ्याशी गप्पा मारत होती, परंतु मी तिचा मोबाईल नंबर सुद्धा घेतला नाही. याबद्दल मी स्वतःला दोष देत होतो, कारण आता ती पुन्हा मला कधी भेटते की नाही ते सांगता येत नव्हतं, म्हणून मी नाराज झालो होतो. कारण असंही मला मुलगी भेटत नव्हती आणि सुंदर मुलगी असूनही मी तिच्याशी ओळख सुद्धा केली नाही, याचं मला वाईट वाटत होतं. त्यानंतर पुढच्या रविवारी परत मी शहरामध्ये गेलो होतो. तिकडून मी 4 वाजता यायला निघालो तेव्हा बरोबर मागच्या वेळेत जिथे ती मुलगी माझ्या गाडीवर बसली होती तिथेच ती आताही उभी होती. जणू ती माझी वाटच पाहत होती. मला तिने हात दिला. तिला पाहिल्यावर मी लगेच गाडी थांबवली आणि ती माझ्या गाडीवर बसली. मी तिला म्हटलं की तू रोज शहरात जातेस का? ती म्हणाली, नाही, मी पण फक्त रविवारी जाते. मी आज ब्युटी पार्लरला गेली होती. तुम्ही 4 वाजता तिकडून येतात असं मागच्या वेळेस मला सांगितलं होतं, म्हणून मी मुद्दाम 4 वाजेपर्यंत इथे थांबली असे तिने मला सांगितल्यावर सांगितलं. त्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी करत आलो. रस्त्यावर ज्यूस सेंटर लागलं म्हणून मी गाडी थांबवली. तिला म्हटलं, चल आपण आईस्क्रीम घेऊ. ती काही न बोलता खाली उतरली. आम्ही दोघे जण गेलो. मी आईस्क्रीम मागवली, आईस्क्रीम खाल्ली. तेव्हा मी तिला तिचं नाव विचारलं. तिने तिचं नाव सीमा सांगितलं. तिने मला माझं नाव विचारलं, मी पण तिला माझं नाव सांगितलं. तिने मला विचारलं की तुमचं लग्न झालं का? तेव्हा मी तिला नाही म्हटलं. तिला मी विचारलं, तुझं लग्न झालं का? ती म्हणाली, माझ्या गळ्यात तुम्हाला मंगळसूत्र दिसतंय का?
मी नाही म्हणालो. तेव्हा ती म्हणाली, मग माझं लग्न कसं काय होईल? असं म्हणून ती हसायला लागली. मी पण तिच्याबरोबर हसायला लागलो. आम्ही दोघांनी आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मी दोघांचं बिल दिले. त्यानंतर मी तिच्याकडून मोबाईल नंबर मागितला की म्हणाली, मोबाईल नंबर घेऊन काय करणार? तेव्हा मी तिला सांगितलं, तुमच्यासारख्या सुंदर मुलीचा मोबाईल नंबर जर माझ्या मोबाईल नंबरमध्ये राहिला तर मोबाईलला सुद्धा बरं वाटेल, असं तिला म्हटलं. त्यानंतर तिने मला तिचा मोबाईल नंबर दिला व थोड्या वेळात तिचा स्टॉप आला. तिथे ती उतरली व चालली गेली. मी गावी गेलो व माझ्या कामांमध्ये होतो. 2 दिवसानंतर माझ्या मोबाईलवर तिचा फोन आला. ती मला म्हणाली की ह्या रविवारी पण तुम्ही येणार आहात का? मी तिला सांगितलं, होय, मी रविवारी येतो. तेव्हा ती म्हणाली, मग मी त्या स्टॉपवर थांबेल, आल्यावर आपण येताना सोबत येऊ, असं तिने सांगितलं. त्यामुळे आता माझ्या प्रेमामध्ये एक मुलगी पडली असं मला वाटायला लागलं. त्यामुळे मी खूप खुश झालो, कारण की असंही माझं लग्न जमत नव्हतं आणि एवढी सुंदर मुलगी मला पटली, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजत होतो. आणि कसंही करून आता तिला आपण लग्नाची मागणी घालू असं मनोमन मी ठरवलं होतं. त्यामुळे कधी रविवार येतो असं मला झालं होतं. शेवटी रविवार उजडला आणि मी शहरामध्ये गेलो. जाताना बघितलं त्या स्टॉपवर कोणी नव्हतं आणि तिकडून 4 वाजता बरोबर मी यायला लागलो. स्टॉपवर आलो. त्या दिवशी तिथे पाहिले तर सीमा उभी होती. सीमाने खूप छान ड्रेस घातलेला होता, त्यामुळे ती एखाद्या हिरोईन सारखी दिसत होती. मी तिला म्हटलं, तू आज खूपच सुंदर दिसते, अगदी चित्रपटातील हिरोईन सारखी दिसते, असं तिला म्हणालो. तेव्हा ती म्हणाली की उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका, मी इतकीही सुंदर नाही की चित्रपटातील हिरोईन सारखी दिसेल. तेव्हा मी तिला म्हणालो की तू खरोखर खूप सुंदर दिसते. तेव्हा ती मला धन्यवाद म्हणाली. त्यानंतर ती माझ्या गाडीवर बसली. आम्ही जाऊन पुन्हा त्या ज्यूस सेंटरवर गेलो. यावेळेस पण दोघांकरिता आईस्क्रीम मागवले. त्यानंतर मी तिला म्हणालो की तू मला खूप आवडली आहेस, तू माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा ती म्हणाली की मला सुद्धा तू खूप आवडला आहेस, परंतु माझा एक प्रॉब्लेम आहे. मी म्हटलं, कसला प्रॉब्लेम आहे? तेव्हा ती म्हणाली की माझ्या वडिलांनी एका माणसाकडून 2 लाख रुपये कर्ज घेतलेले आहे आणि ते कर्ज दिल्याशिवाय मला लग्न करता येणार नाही, असं ती म्हणायला लागली. तेव्हा मी तिला म्हणालो की 2 लाख रुपये कर्ज वडिलांनी घेतलं तर तुला लग्न का करता येणार नाही? तेव्हा तिने सांगितलं की तो म्हणतो की तू कर्ज नाही फेडलं तर मी तुझ्या मुलीशी लग्न करेल, म्हणून मला लग्न करता येत नाही, असं तिने सांगितलं. तेव्हा मी तिला म्हणालो की तू माझ्याशी लग्न करायला तयार असशील तर मी तुझं 2 लाख रुपये कर्ज फेडायला तयार आहे. तेव्हा ती म्हणाली असं झालं तर मी तुमच्याशी लग्न करेल. तेव्हा मी तिला सांगितलं की तू काही काळजी करू नको, मी लवकरच 2 लाख रुपयांचा बंदोबस्त करतो, त्या माणसाच्या तोंडावर फेकून मारतो, असं म्हणून मी घरी आलो. माझे बँकेमध्ये पैसे 8 ते 9 लाख रुपये जमा झालेले होते. त्यातील मी 2 लाख रुपये बँकेतून काढले. ते 2 लाख रुपये घेऊन मी तिला फोन केला. तेव्हा तिला सांगितलं की मी तुझ्या घरी येत आहे. ती म्हणाली की नको, कारण मला माझ्या घरवाले विचारतील तू कोण आहेस म्हणून, तर माझी पंचायत होईल. त्याकरता मी बस स्टॉपवर येते, तिथेच आपण भेटू, असे ती म्हणायला लागली. त्यामुळे मी तिथे थांबलो. ती मला भेटायला तिथे आली. भेटल्यानंतर मी तिला बोलून 2 लाख रुपये दिले. तिला सांगितले की हे पैसे घे व तुझ्या वडिलांनी ज्यांच्याकडून कर्ज घेतले त्यांचं कर्ज फेडून टाक, नंतर आपण दोघेजण लग्न करू, असं तिला सांगितलं. त्यानंतर ती खूप खुश झाली व येऊन मला बिलगली. ती म्हणाली की तू माझं खूप मोठं काम केलं, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. मी आता लग्न करायला मोकळी आहे, तुझ्याशी लवकरच लग्न करेल, असं ती म्हणाली. ती म्हणाली की आता मी माझ्या आई वडिलांना विचारून तुला फोन करते, तेव्हा तू गावात ये, असं तिने मला सांगितलं. त्यानंतर मी तिला 2 लाख रुपये दिल्यानंतर गावामध्ये घरी वापस आलो. पुन्हा 2 दिवसांनी मला तिचा फोन आला. ती म्हणाली की तू येऊन माझ्या वडिलांशी आपल्या लग्नाशी बोलणी कर. त्यामुळे 2 दिवसांनी मी तिच्या गावात गेलो. तिचं घर मला सापडलं. घरात एक माणूस बसलेला होता, तो तिचा बाप होता असं तिने मला सांगितलं. जाऊन मी त्यांना भेटलो. तेव्हा त्यांना सांगितलं की मला सीमाशी लग्न करायचं आहे, मी तिला मागणी घालायला आलो, असं त्यांना सांगितलं. तेव्हा ते माझ्यावर खूप संतापले. त्यांनी सांगितले की सीमाचं लग्न मला करता येणार नाही. मी म्हटलं की का करता येणार नाही? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी एका माणसाकडून कर्ज घेतलेले आहे, ते फिटल्याशिवाय मला सीमाचं लग्न करता येणार नाही. तेव्हा मी म्हणालो की मी तर 2 दिवसापूर्वी सीमाला 2 लाख रुपये दिलेत, तुम्ही ज्यांचं कर्ज घेतलेलं ते कर्ज तुम्ही अजून फेडलं नाही का?
असं त्यांना विचारलं. तेव्हा तो म्हणाला की ते 2 लाख रुपये कर्ज तर फिटलं गेलं, परंतु अजून एका माणसाकडून मी 1 लाख रुपये कर्ज घेतलेले आहे आणि त्याचं कर्ज मी देणार नाही तोपर्यंत मला सीमाचं लग्न करता येणार नाही, असं तो म्हणायला लागला. तेव्हा मी त्याला म्हणालो की काही हरकत नाही, ते कर्ज मी फेडून टाकेल, तुम्ही आमच्या लग्नाचं पक्क करा, असं त्याला सांगितलं. तेव्हा तो म्हणाला की 1 लाख रुपये कर्ज फेडले जाईल, परंतु लग्नात तुम्हाला मुलीच्या अंगावर किमान 2 लाखाचं तरी सोनं घालावं लागेल, असं तो म्हणायला लागला. ते सोनं तुमचं तुमच्याच घरी राहील, परंतु मला गावामध्ये मी माझी मुलगी चांगल्या घरात दिली हे दाखवण्याकरता तुम्हाला माझ्या मुलीला अंगावर 2 लाख रुपयाचं सोनं घालावे लागेल, असं तो म्हणायला लागला. जर तुम्ही 2 लाखांचं सोनं घालत असाल तर मी आजच तुमच्या दोघांचं लग्न पक्क करतो, असं तो म्हणायला लागला. त्यामुळे मी त्याला सांगितलं काही हरकत नाही, कारण ते 2 लाखाचं सोनं असेही लग्नानंतर माझ्याच घरी येणार होते, त्याचा तिच्या वडिलांना काही फायदा होणार नव्हता. म्हणून मी त्याला होकार दिला व घरी येऊन मी माझ्या आई वडिलांना सांगितलं की मी एक मुलगी पसंत केलेली आहे, तिचे आई वडील आपल्याकडे 2 दिवसांनी मागणी घालायला येणार आहे. माझ्या आई वडिलांना पण हाय असं वाटलं, कारण की मला मुलीवाले खूप जण येऊन नकार देऊन जात होते आणि मी आता स्वतःच मुलगी पसंत केली म्हटल्यावर आई वडील तयार झाले. 2 दिवसांनी तिचे आई वडील माझ्या आई वडिलांना भेटायला आले व त्यांनी लग्नाची बोलणी केली. तोपर्यंत मी माझ्या आई वडिलांना न सांगता तिच्या वडिलांना जाताना 1 लाख रुपये दिले. तेव्हा तिचे वडील म्हणाले, आता माझे सर्व कर्ज फिटले आहे, फक्त लग्नात तुम्ही माझ्या मुलीच्या अंगावर 2 लाख रुपयाचं सोनं घाला, म्हणजे गावात मला सांगता येईल की माझा जावई पैसेवाला आहे, असं म्हणून तो चालला गेला. माझ्या आई वडिलांनी जाऊन मुलगी पाहण्याचा कार्यक्रम केला. त्यांना सुद्धा मुलगी पसंत पडली, त्यामुळे तेही खुश झाले. घरी येऊन मला म्हणाले की तू खूपच सुंदर मुलगी पसंत केलीस, अशी मुलगी आपल्या घरी सून म्हणून आली तर संपूर्ण आपल्या भाऊबंदकीमध्ये एवढी सुंदर बायको कोणाचीच नसेल, आपली सून सर्वात सुंदर असेल, असं ते म्हणायला लागले. त्यामुळे माझी आई माझी दृष्ट काढायला लागली. मी पण मनातून प्रचंड आनंदित झालो होतो, कारण मला सुंदर बायको भेटणार होती.
त्यानंतर आमच्या लग्नाची तारीख ठरली व 15 दिवसांनी आमचं दोघांचं लग्न थाटामाटात पार पडलं. लग्नात मी माझ्या बायकोच्या अंगावर 2 लाख रुपयाचे सोने दागिने घातले होते. त्यामुळे माझे सासरे खुश झाले होते. आमच्या लग्नानंतर माझी बायको माझ्या घरी आली होती व आल्यावर आम्ही हनीमून साजरी करण्याकरता महाबळेश्वरला गेलो होतो. तिथे जाऊन आम्ही दिवसभर सर्व स्टॉप पाहिले. संध्याकाळी हॉटेलमध्ये जाऊन हॉटेलमध्ये आमच्या दोघांकरिता एक रूम 2 दिवसाकरिता बुक केली. आम्ही 2 दिवस तिथे राहणार होतो. सोबत नेलेले कपडे आम्ही तिथे चेंज केले व आतमध्ये फ्रेश झाल्यानंतर परत आम्ही बाहेर फिरायला गेलो. एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवणाची ऑर्डर दिली. जेवण केल्यानंतर आम्ही रूमवर वापस आलो. आज आमची दोघांची पहिली रात्र साजरी होणार होती. त्यामुळे ती मी बाहेरून आल्यावर रूममध्ये दुधाचा ग्लास घेऊन आली होती. तेव्हा मी तिला म्हटलं की तुला इथे दूध कुठं भेटले? तिने सांगितले की पहिल्या रात्री नवऱ्याला दुधाचा ग्लास देण्याची प्रथा आहे, म्हणून मी तुमच्याकरता बाहेरून दूध मागवलं असं ती मला म्हणायला लागली. मला दूध आवडत नव्हतं, त्यामुळे मी तिला बहाणा करून बाहेर माझ्याकरता पाणी आणायला पाठवलं. तोपर्यंत तो दुधाचा ग्लास घेऊन मी बाजूला असलेल्या बेसिनमध्ये टाकून दिला व कॉटवर बसलो. तोपर्यंत ती माझ्याकरता पाणी घेऊन आली. मी तिला म्हटलं, मी दुधानंतर मला पाणी लागतं. त्यानंतर तिने मला पाणी प्यायला दिले व आम्ही एका कॉटवर झोपलो. ती माझ्या शेजारी झोपली. मी तिच्यावर तुटून पडलो होतो, पण ती अंगाला हात लावू देत नव्हती, म्हणून मी चिडलो व तिला पकडलं. ती म्हणाली, अर्धा तास थांबा, मग काय करायचे ते करू अशी म्हणू लागली. परंतु मी तिचं न ऐकता माझा अधिकार तिच्यावर गाजवू लागलो. मी तिच्यावर 5 लाख खर्च केला होता. 2 लाख लग्नाला लागले तर ती नाटक करत होती, म्हणून तिचं न ऐकता मी तिला बाहुपाशात घेतलं. त्यामुळे तिचा नाईलाज झाला. मला पाहिजे होतं ते सुख मी तिच्याकडून मिळवलं होतं. तिने मला खुश केलं होतं. मला खूप आनंद भेटला होता, पण ती खुश दिसत नव्हती. तिने निसटण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. मी माझा कार्यक्रम उरकला होता. ती म्हणाली, तुम्ही दूध पिले नाही का? तेव्हा मी म्हणालो, मला दूध आवडत नाही म्हणून मी फेकून दिले असं सांगितले. तेव्हा तिने कपाळाला हात मारून घेतला. मी त्यानंतर 3 वेळेस तिच्यासोबत कार्यक्रम केला. मला खूपच मज्जा भेटली होती, पण ती पार चुरगाळून गेली होती. तिने नाखुशीने सर्व सहन केलं होतं. सकाळी जेव्हा मी झोपेतून उठलो तेव्हा माझी बायको मला दिसली नाही, म्हणून मी बाहेर पाहू लागलो. गेटवर जाऊन मी वॉचमनला विचारलं तेव्हा तो म्हणाला की रात्री 3 वाजता मॅडमला घेण्यासाठी एक कार आली होती, त्यात त्या गेल्या असं त्याने सांगितले. ते ऐकून मला शॉक बसला. मी रूमवर आलो तर तिने एक चिठ्ठी लिहिलेली सापडली. तिने लिहिले होते, दुधात गुंगीचे औषध होते, पण तू पिले नाही म्हणून पहिल्या वेळेस तू माझ्यासोबत सर्व काही करू शकलास. तुझ्यासारखे सावज हेरून त्यांना लुटण्याचं काम मी करते, पण आजवर कोणीही मला स्पर्श करण्यात यशस्वी झाले नाही. तू मला भारी पडला. मला दिलेले 3 लाख व 2 लाखाच्या दागिन्यांच्या बदल्यात तुला एक रात्र साजरी करण्यास भेटली. तुझ्याच गावातील एजंटने मला माहिती पुरवली होती. आता मला शोधण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नकोस. मी प्लास्टिक सर्जरी करून चेहरा बदलविते असं लिहिलं होतं. ते वाचल्यावर मी कपाळाला हात मारून घेतला. माझी चांगलीच फसवणूक झाली होती व समाजात इज्जतीचाही पंचनामा झाला तो वेगळाच. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडली असेल.